कुटुंबात आपल्या मुलामुलींचे जीवन उंचावण्यासाठी आज प्रत्येक आई वडील अतोनात कष्ट करीत असतात. आपल्या मुलासाठी सर्व काही यातना प्रत्येक आई वडील सहन करतात. मुलामुलींना प्रत्येक आई वडील जीवापाड जपतही असतात. मात्र एका बापाने आपल्या सर्व सीमा पार करून थेट आपल्या मुलीवरच वाईट नजर ठेवून तिच्याशी अंगलट कृत्य केल्याची धक्कादायक घटना परतवाडा शहरात घडली. कामाला मध्य प्रदेशातून परतवाडा येथे आलेल्या बापाने स्वतःच्या अल्पवयीन मुलीसोबत 20 जुलै रोजी अश्लील कृत्य केले. आरोपी वडील कामावरून जेवण करायला घरी आला असता पीडितेने त्याला जेवण वाढवून ती अभ्यास करायला दुसऱ्या खोलीत गेली. एवढ्यात काही वेळाने नराधम बापाने खोलीतील दरवाजा बंद करून तिला पकडले. पीडिता जोराने ओरडली असता तिला जीवे मारण्याची धमकी देऊन विवस्त्र करून अश्लील कृत्य केले. या घटनेनंतर पीडितेने परतवाडा पोलिसांसमोर घडलेली सर्व हकीकत स्पष्ट केली. यावर परतवाडा पोलिसांनी त्या नराधम पिसाट आरोपी वडिलाविरोधात विविध कलमाअंतर्गत गुन्हे दाखल करून त्याला लगेच ताब्यात घेतले. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहे.